मी जेव्हा चालायची तेव्हा माझ्या अक्षरशः पायातून ब्लड व्हायचं. मला पायाला खूप त्रास होता. मला जवळजवळ 6 महिन्यापासून मी स्टेटमेंट घेते. मला खरंच खूप छान रिझल्ट मिळाला आहे. माझे नाव शीतल गणेश पाटील, माझे वय 30 आहे. मी राहायला अंमळनेरला आहे. मला स्किनचा प्रॉब्लेम आहे पायाला. मी जेव्हा चालायची तेव्हा माझ्या अक्षरशः पायातून ब्लड व्हायचं. तर मी अंमळनेरला ॲलोपॅथ डॉक्टरांची स्टेटमेंट घेतली, पण मला त्याचा पुरेसा रिझल्ट मिळाला नाही. त्यानंतर माझ्या रिलेटिव्हकडनं मला रोहिती आयुर्वेदिकचा पत्ता मिळाला. त्यानंतर मी इथे आल्यानंतर डॉक्टरांना दाखवल्यानंतर फर्स्ट टाईम डॉक्टरांशी जेव्हा अपॉइंटमेंट घेतली तेव्हा डॉक्टरांनी मला मेडिसिन वगैरे दिले. मेडिसिन दिल्यानंतर मला पथ्य वगैरे सगळं समजावून सांगितलं. त्यानंतर मी ते फॉलो केलं. त्यानंतर मला रोहिती आयुर्वेदिक स्टाफमधून कॉल यायचा. कॉलवर ते माझ्याशी माझं पूर्ण फॉलो घ्यायचे की पथ्य वगैरे आणि माझ्याकडनं व्यायाम करून घ्यायचे, मला गाईड करायचे. त्यानुसार मी सगळं पथ्य फॉलो करत गेली. त्यानुसार रोहित आयुर्वेदिकने जसं सांगितलं तसं मी सगळं करत गेली. मला खरंच खूप छान रिझल्ट मिळाला आहे. पण मला जेव्हा मी स्टेटमेंट चालू केली तर आता मला जवळजवळ 6 महिन्यापासून मी स्टेटमेंट घेते. 6 महिन्यापासून ऑनलाईन स्टेटमेंट घेऊन आता मला खूप छान रिझल्ट आहे. मी रोहित आयुर्वेदिकचे खूप आभारी आहे.